श्वास एक साधं पण सर्वात महत्त्वाचं कार्य. आपण दररोज हजारो वेळा श्वास घेतो, पण त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही. श्वास ही केवळ शरीराची क्रिया नाही, ती मनाचं आरशासारखी असते. जेव्हा मन शांत असतं तेव्हा श्वाससुद्धा खोल आणि स्थिर असतो. पण जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा श्वास लहान, वेगवान आणि अस्थिर होतो. म्हणजेच श्वास आणि मन हे एकमेकांचे प्रतिबिंब आहेत. योग, ध्यान किंवा प्राणायाम हे फक्त व्यायामाचे प्रकार नाहीत, ते मन आणि श्वास यांचं संतुलन शिकवतात. दीर्घ श्वास घेण्याने शरीराला ऑक्सिजन मिळतोच, पण त्याचबरोबर मेंदूतील तणाव कमी होतो, रक्तदाब स्थिर राहतो आणि विचार स्पष्ट होतात. दररोज काही मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे स्वतःशी पुन्हा जोडणं. आपल्याला अस्वस्थता, राग किंवा भीती वाटत असेल तर एक दीर्घ श्वास घेऊन काही क्षण शांत बसा. फक्त त्या श्वासाचा प्रवाह अनुभवा. मन आपोआप स्थिर होईल, कारण श्वासावर नियंत्रण म्हणजे भावनांवर नियंत्रण. जसं समुद्राच्या लाटा शांत झाल्यावर तळ दिसतो, तसंच मन श्वासातून शांत झाल्यावर विचार स्वच्छ दिसतात. श्वास ही औषधासारखी गोष्ट आहे. ती मोफत, सहज आणि नेहमी उपलब्ध असते, पण तिचा योग्य वापर केल्यास ती मनशांतीचा सर्वात प्रभावी साधन ठरते. प्रत्येक सकाळी पाच मिनिटं श्वसनाचा सराव करा. खोल श्वास घ्या, काही क्षण थांबा आणि हळूहळू सोडा. हा साधा व्यायाम तुम्हाला दिवसभर स्थिर, प्रसन्न आणि जागरूक ठेवेल. लक्षात ठेवा, श्वास म्हणजे जीवन. श्वास शांत तर जीवनही शांत. आपल्या श्वासाकडे लक्ष दिलं तर जीवनाकडेही लक्ष लागेल.